मित्रांनो, कल्पना करा तुम्ही कर्ज घेतलंय, मात्र ते फेडायची वेळ आली तरी तुमच्याकडं पैसेच उरलेले नाहीयेत, किंवा तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली आणि अचानक बँका किंवा एन बी एफ सी ज्या आहेत त्या संकटात सापडलेल्या आहेत. ही फक्त कल्पना नाही तर भारताच्या मायक्रो फायनान्स सेक्टरमध्ये पुन्हा एकदा नवीन संकट येत आहे आणि हे वादळ येत आहे ते थेट कर्नाटक. मायक्रो फायनान्स सेक्टरमधलं हे संकट बँका, N B F C, investor आणि संपूर्ण भारतीय इकॉनॉमीला याचा धक्का देऊ शकतं. कर्नाटकात असं काय घडलंय आणि सगळं चित्र नक्की का बदललंय हे तुम्हाला मी सांगतो, परंतु आम्ही जेव्हा जेव्हा अशी संकटं येतात तेव्हा तुम्हाला नक्की मदत करू. त्यामुळे Paisa पाणीला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. आता कर्नाटकात काय संकट आहे तर मित्रांनो, कर्नाटक राज्य हे मायक्रो फायनान्ससाठी नेहमीच एक सुरक्षित आणि स्थिर मार्केट असं मानलं जायचं. छोटे मोठे कर्ज घेऊन आयुष्य पुढे घेऊन जाणाऱ्या लोकांसाठी हे राज्य आधार होतं. परंतु आता चित्र बदललंय. ब्रोकरेज फर्म इनक्रेड इक्विटीजनं एक धक्कादायक अहवाल जाहीर केलाय. त्यातून समोर आलंय की कर्नाटकातलं मायक्रो फायनान्स सेक्टर जे आहे ते आता एका गंभीर आर्थिक संकटाच्या दिशेनं जात आहे. ऐकून तुम्हाला धक्का बसेल. मला देखील तसंच वाटलं होतं जेव्हा मी हे वाचलं होतं. हा अहवाल काय सांगतोय तर कर्नाटकातून कर्ज बुडवणाऱ्यांची संख्या जी आहे ती झपाट्यानं वाढत चाललेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सगळं काही ठीक होतं. कर्नाटकची ॲसेट क्वालिटी म्हणजे कर्जाची गुणवत्ता भारतातल्या इतर राज्यांपेक्षा निश्चित चांगली होती. आता ग्राउंड रिपोर्ट्स आणि खाजगी एजन्सीजचं जे सर्वे होत आहेत त्यातनं एक वेगळं चित्र दिसतंय. लोकांनी एकापेक्षा जास्त मायक्रो फायनान्स कंपन्यांकडनं कर्ज घेतलेली आहेत आणि ती फेडणं आता त्यांना जमेनासं झालंय. त्यामुळं कर्जाच्या परतफेडीचं संपूर्ण चक्र कोलमडत चाललंय. आपल्याला प्रश्न असा पडतो की हे सगळं का घडतंय? इनक्रेड इक्विटीच्या अहवालामध्ये तीन मुख्य कारणं दिलीत. पहिलं म्हणजे ओव्हर लेव्हरेजिंग, म्हणजे लोकांनी गरजेपेक्षा जास्त कर्ज घेतलंय. दुसरं कारण आहे ते स्वतः कर्ज काढून दुसऱ्यांना देणं. हे थोडं गंभीर आहे कारण काही लोक मायक्रो फायनान्स कंपन्यांकडनं कर्ज घेतात आणि जास्त व्याजावर दुसऱ्यांना देतात. तिसरं म्हणजे कर्नाटक सरकारचे वादग्रस्त नियम. या नियमांमुळे कर्जदारांमध्ये असा गैरसमज पसरला की कर्ज फेडणं आपल्याला बंधनकारक नाहीये. हे नियम कर्जदारांचा छळ थांबवण्यासाठी आणले होते, मात्र त्याचा आता उलटा परिणाम होताना दिसतोय. कर्ज वसुलीचा दर काही प्रमाणामध्ये खाली आलाय आणि परिस्थिती आता हाताबाहेर जाऊ लागली. राजकीय हस्तक्षेपामुळे आर्थिक शिस्त कशी बिघडते हे आपल्याला कर्नाटकच्या या प्रकरणातनं लक्षात येतं. या सगळ्याचा सगळ्यात मोठा परिणाम किंवा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसतोय तर बँका आणि एन बी एफ सीजला. या कंपन्या नवीन कर्ज देण्याबाबत अतिशय सावध झाल्यात. काहींनी कर्ज देणं बंद केलंय, काही जुन्या कर्जाच्या वसुलीवर भर देत आहेत. कर्ज रिन्यू करण्याचे नियम जे आहेत ते कडक झालेत. रिन्यू रेट फक्त तीस ते चाळीस टक्क्यांवर आलाय. याचा अर्थ तुम्हाला जर नवीन कर्ज हवंय त्यासाठी पर्याय कमी होत आहेत. शेअर मार्केटमधल्या इन्व्हेस्टर्ससाठी हे चिंतेचं कारण आहे.
मात्र या संकटात देखील काही कंपन्या अशा आहेत की ज्या मजबूत आहेत, स्ट्रॉंग आहेत. उदाहरणार्थ कर्नाटकातली सगळ्यात मोठी micro finance company credit access ग्रामीण. या कंपनीनं याआधी आंध्र प्रदेशातलं आर्थिक संकट, नोटबंदी आणि कोरोनासारखे मोठे धक्के पचवलेले आहेत. त्यांचं मॉडेल वसुली आणि व्यवस्थित कर्ज वाटपावर आधारलेलं आहे. याशिवाय उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक देखील चांगली कामगिरी करते. म्हणजे सगळं काही अजिबात संपलेलं आहे असं नाही. काही कंपन्या याही वादळातनं मार्ग काढत आहेत आणि काढतील सुद्धा. कर्नाटकच्या मायक्रो फायनान्स सेक्टरसाठी पुढचे काही महिने जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. सरकारनं धोरण सुधारलं नाही तर थकबाकी आणि थकलेली कर्जे देखील वाढत जातील. याचा बँका आणि एन बी एफ सीवर परिणाम होईल आणि शेअर मार्केटमधल्या इन्व्हेस्टर्सचं टेन्शन वाढेल. मात्र वेळीच पावलं उचलली तर हे संकट टाळता येईल. हे फक्त कर्नाटकात नाही तर देशभरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये अशीच परिस्थिती आहे. आरबीआयने देखील याबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. इनक्रेड इक्विटीजने हा अहवाल जरी प्रसिद्ध केला असला तरी भारताच्या बँकिंग सेक्टरबाबत आशियातील सर्वात श्रीमंत बँकर उदय कोटक यांनी गंभीर इशारा आधीच दिलेला आहे. उदय कोटक यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर असं लिहिलं होतं की जर ठेवींचा तुटवडा असाच कायम राहिला तर ते बँकिंग मॉडेलसाठी धोकादायक असेल. याचा अर्थ बँकांकडे जमा करण्यासाठी पुरेसा पैसा नसेल तर त्यांना बँक चालवणं, व्यवसाय चालवणं कठीण होईल. त्यांच्या मते डिपॉझिटवर आठ टक्क्यांव्यतिरिक्त इतर खर्च देखील आहेत, जसं की सी आर आर म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशो. बँकांना त्यांच्या काही ठेवी ज्या आहेत त्याचा काही भाग रिझर्व्ह बँकेकडे ठेवायला लागतो, ज्यावर त्यांना कुठलंही व्याज मिळत नाही. याशिवाय एस एल आर म्हणजे स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो, म्हणजे बँकांना त्यांच्या ठेवींचा काही भाग सरकारी रोख्यांमध्ये गुंतवायला लागतो, तसेच काही भाग जो असतो तो प्रायमरी सेक्टरला द्यायला लागतो, म्हणजे बँकांना त्यांच्या कर्जाचा काही भाग विशिष्ट क्षेत्रांना द्यायला लागतो. यामध्ये शेती आणि लघु उद्योगांचा समावेश आहे. आता कोटक असं म्हणाले आहेत की हे खर्च असूनही बँका साडेआठ टक्क्यानेच होम लोन देत आहेत, तर त्यांची लोन देण्याची किंमत जी आहे ती जवळपास नऊ टक्के आहे, त्यामुळे त्यांना अर्धा टक्क्याचा तोटा सहन करायला लागतोय. त्यामुळं बँका तोट्यात जात आहेत. हे जर असंच चालू राहिलं तर बँका उद्ध्वस्त होतील असं कोटक यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, कर्नाटकातनं आलेलं हे मायक्रो फायनान्सचं वादळ बँका, एन बी एफ सी आणि मार्केटला हादरवणारं आहे. उदय कोटक यांच्यासारख्या दिग्गजांनी देखील सांगितलंय की ठेवींची कमतरता जी आहे ती बँकिंग मॉडेलला धोक्यात टाकू शकते. आपले पैसे, कर्ज आणि गुंतवणूक या सगळ्यावर याचा परिणाम होऊ शकतो. आता प्रश्न तुमच्यासमोर असा आहे की याबाबत सरकारनं काय करावं, तर तुम्ही जर गुंतवणूकदार असाल तर तुम्ही काय पावलं उचलाल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि मार्केटवर सतत लक्ष ठेवत राहा. धन्यवाद.